महाकुंभ मेळ्यासंदर्भातली सर्वात मोठी बातमी, कारण महाकुंभ मेळ्याचा कालावधी वाढवणार नाही आहेत. सव्वीस फेब्रुवारीलाच महाकुंभ मेळ्याचा समारोप होणार आहे. तर महाकुंभ मेळ्याचा कालावधी वाढवल्याची बातमी ही अफवा आहे असं प्रयागराजच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका हे आवाहन जिल्हाधिकारी रवींद्र मांदड यांनी केलंय. महाकुंभाचा समारोप जो आहे तो ठरलेल्या दिवशी अर्थातच सव्वीस फेब्रुवारीलाच होणार असल्याचं कळतंय. अफवांवर कोणताच विश्वास ठेवू नका असं सुद्धा सध्या सांगण्यात आलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर महाकुंभ जो आहे तो गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे, मात्र आता तो अगदी अंतिम टप्प्यात आलेला आहे. मात्र या संदर्भात काही अफवा पसरवल्या जात आहे, ज्यांचं या अफवा असल्याची माहिती स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे आणि या सर्व बातम्यांचं त्यांनी खंडन सुद्धा केलेलं आहे.